खास पर्युषण निमित्त आपण आज करणार आहोत थालपीठ आणि चटणी. सुरुवातीला आपण चटणी करूयात, त्यासाठी काय साहित्य लागते ते बघूयात. इथं मी घेतलेले आहेत डाळे आणि अर्धे शेंगा, भाजलेले शेंगा घेतला तरी चालतील. आता थोडीशी साखर घालते मी इथे, त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. आणि इथं मी लाल मिरची, सुकी मिरची घेते, त्याऐवजी आपण हिरवी मिरची, आपली ओली जी मिरची असते हिरवी, ती घेतली तरी चालेल. थोडासा चव बदल होतो त्यामुळे मी इथं लाल मिरची घेतली आणि थोडेसे जिरे घालते. बरं, यामध्ये दही घातलं तरीही चालेल, यामध्ये दही घातलं तरी चालेल. सुरुवातीला मी ही कोरडीच वाटून घेते, करू तरी दे आधी. ची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळ पण केली नाहीये चटणी.
मला
बरं, आता ही चटणी झाली की आपण ह्याच्यावर फोडणी देऊयात. तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे, अगदी जिरे मोहरीचीच फोडणी द्यायची. हां, आणि जर तुम्हाला कढीपत्ता जर घालायचा असेल या चटणीमध्ये तर तो पूर्णपणे ड्राय करून घ्यायचा, तो पर्युषणमध्ये वापरला तरीही चालतो.
आणि सांडली इकडं आणि मग ते पुसले, मग सांडू नको म्हणते तिला.
हम्म. तू सांडली का?
नाही, तिने सांडली आहे.
मी सांडले. लांब सरक बेटा, लांब सरक.
लांब सरकली.
तेल गरम झालेलं आहे, अगदी जिरे मोहरीची फोडणी द्यायची. आपली छान अशी चटणी तयार आहे. इथं जसं मी म्हणलं तुम्हाला डाळे पूर्ण घेतलेले आहे, डाळे आणि अर्धे शेंगा घेतले तरी चालतील किंवा यामध्ये आपलं सुकं खोबरं, ओलं खोबरं असेल तरी वापरलं तरी चालेल. पिठासाठी इथं भोपळा घेतलेला आहे, अर्धाच भोपळा मी आता साल काढून किसून घेणार आहे. बरं, इथं मी भोपळा घेतलेला आहे, त्याऐवजी आपण काकडीचं देखील थालपीठ करू शकतो. आता आपण हा भोपळा किसून घेऊया. पटकन मिक्सरमध्ये बारीक केला किंवा चॉपरमध्ये जरी बारीक केला तरी चालेल. हा जो भोपळा आहे त्यातलं मी पाणी थोडंसं वेगळं काढून घेते पहिल्यांदा, आणि हेच पाणी आपण लागलं तर पीठ मळताना वापरणार आहोत. अगदी थोडंसंच दाबून घेते, खूप पण पाणी काढून घ्यायचं नाही आहे त्यातलं. अगदी थोडंसं अलगद हाताने दाबून घेते, जास्त पाणी पण निघालेलं नाही आहे भोपळ्यातलं. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. अगदी एवढंसंच पाणी निघालेलं आहे. तीळ, ओवा आणि जिरे घालतीये. त्यानंतर धणेपूड, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 2 वाट्या ज्वारीचं पीठ आहे, खूप जास्त पण पीठ घालायचं नाहीये. आणि अगदी 2 ते 3 चमचेच गव्हाचं पीठ घालतीये. तिखटासाठी इथे मी तिखट मिरचीचं आणि हे बॅडगी मिरचीचं सुद्धा तिखट वापरलेलं आहे.
चवीनुसार मीठ घालूयात. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. आधी त्या भोपळ्यामध्ये जेवढं पीठ बसतं तेवढं सगळं मळून घ्यायचं आहे. थोडंसं आता पाणी लागणार आहे. आपण जे भोपळ्यातलं पाणी काढलं होतं तेच मी पहिल्यांदा वापरते, नंतर मग वरलं लागेल तसं वापरेन. छान असं आपण हे मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान असं स्वच्छ पांढरं कापड घ्यायचं आहे, पाणी लावून घ्यायचं आहे. थोडंसं ऑलरेडी मी भिजवून घेतलेलं आहे, हात खाली पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण नेहमीप्रमाणे तो असं थालपीठ थापून घ्यायचं याच्यावर. डायरेक्ट आपण तव्यावर पण हे थालपीठ थापून घेऊ शकतो, पण मला असं कपड्यावर छान वाटतं. ते छोटे छोटे थालपीठ केलेले आहेत मी. आता आपण हे तव्यावर टाकून घेऊ. आता आपण गॅसकडे जाऊयात.
आता आपण गॅस के जाऊया.
थोडंसं तवा गरम झाला की आपण त्यावर तेल घालूया आणि लगेचच वर पण असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं. छान असं मऊसूत होतं यामुळे. थोडंसं तेल घालायचं. मस्तपैकी आपलं हे बघा एका बाजूने लालसर झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण असंच खरपूस करून घेऊया.
आई, ब्लॅक ब्लॅक स्पॉट का रे?
काय ते आता गरम झालं ना, शेकलं ते आपण त्या बाजूने, म्हणून ते आता छान लागतं, टेस्टी लागतं. थाप हळूहळू थाप, सगळ्या बाजूने असं थोडं थोडं थाप पसरव, असं स्लोली स्लोली पसरव.
तुला काय
बरं बरं, थोडं थोडं असं पाणी हात लाव. Very good, बस बस. मध्ये एक करा. Very good. हे बघा मस्त असं दुसऱ्या बाजूने पण खरपूस झालेलं आहे. तयार आहे आपलं भोपळ्याचे थालपीठ. आता आपण ओजस्वीचं थालपीठ टाकतो. अशा प्रकारे ओजस्वीचं थालपीठ आपण डब्यात सोडलेलं आहे. थोडंसं पाणी लावून घ्यायचं,
थोडंसं आता पाणी लावून घ्यायचे आपण.
जास्त तेल वापरायचं नाही.
जास्त तेल नाही वापरायचं.
आपण आता टेस्ट करूयात. एकदम सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. नक्की रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, Comment, share करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
करून बघा.
धन्यवाद.